आज आपण प्रॉन्स चिलीची रेसिपी पाहणार आहोत. एकदम सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. ही प्रॉन्स चिली फ्राईड राईस बरोबर चांगली लागते. नमस्कार, मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपी पाहून घेऊ.
कोलंबी आहे, त्यामध्ये थोडं सेंधव मीठ घालायचं आहे, पाव चमचा मीठ, एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक छोटा चमचा मिरी पावडर, एक टेबलस्पून मैदा, एक टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. थोडीशी रंग येण्यासाठी लाल मिरची पावडर टाकायची. अर्धा तास बाजूला ठेवायचं. इथे मी थोडं पाणी घेतलं आहे, त्यामध्ये वन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा मैदा ह्याचा घोळ बनवून घ्यायचा आहे. इथे पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. यामध्ये या कोलम्या मॅरिनेट केलेल्या आहेत मैदा आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये, त्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. तुम्हाला पाहिजे तर ह्यामध्ये फूड कलर, रेड कलर घालू शकता. मी यामध्ये घातलेला नाही आहे. फूड कलर घातला की कोलमीला रंग लाल येणार. आता हे फ्राय झालेले आहेत, काढून घेऊया. पॅन गरम केला आहे, तेल घालायचं. एक चमचा लसूण, एक चमचा आलं मिक्स करून घ्यायचं आहे. लाल व्हायला नाही द्यायचं आहे. एक चमचा हिरवी मिरची, रेड चिली पेस्ट दोन चमचे, ग्रीन चिली पेस्ट अर्धा चमचा, लाल मिरची पावडर एक चमचा, मिरी पावडर एक छोटा चमचा, थोडंसं सोया सॉस एक चमचा, मीठ एक चमचा, वन टी एस पी मीठ, एक कापलेला कांदा. कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा परतला की कॅप्सिकम घालायचे, टमॅटो केचप घालायचा.
दोन मिनटं परतून झाल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं ह्यामध्ये. कॅप्सिकम आणि कांदा चांगला शिजू द्यायचा. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची. हे शिजल्यानंतर ह्या फ्राय कोलम्या घालायच्या आतमध्ये. दोन मिनटं शिजवायच्या. दोन मिनटं शिजवल्यानंतर इथे मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं पेस्ट बनवली होती ती घालायची. मिक्स करायची. थोडं पाणी घालायचं. सोया सॉस घालायचा. एक छोटा चमचा विनेगर घालायचं. आपली प्रॉन्स चिली तयार आहे. वर स्प्रिंग ओनियन घालायचे आणि आल्याचे पीसेस टाकायचे. आता सर्व करून घेऊया.
एकदम सोपी आणि झटपट होणारी प्रॉन्स चिली तुम्ही बघू शकता, अगदी घरी आणलेल्या मोजक्या साहित्यांमध्ये पटकन तयार होते. यावर स्प्रिंग ओनियन घालायचे, आल्याचे तुकडे पेरायचे आणि मिरी पावडर टाकायची. ही तुम्ही प्लेन राईस किंवा फ्राईड राईस बरोबर एन्जॉय करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा, कमेंट करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.